मी सुरुवातीला ओळखलंच नाही की कॅमेरा घेऊन कोण आले नेमकं, त्याच्यामुळे थोडस घाबरलो ना, घाबरून गेलो पूर्णपणे, कारण म्हणलं कॅमेरा माझ्यावरती तो पण कोण चालू केलाय असा.
म्हटलं डायरेक्ट जायचं, फोन करायचा नाही. हो का?
हो.
गुरु नानक पंजाबी धाबा असं. तर आम्ही आता साडी बिडी मस्त घालून तयार झालेलो आहे. पूनमताईंनी पण खूप छान साडी घातलेली आहे, कलर पण लईच भारी दिसायला लागलाय. मीच काळी आणि वरनं साडी पण काळी कुळकुळीत आहे बघा, आहे का चिव बसल्या इथं.
ग्रेप्स खातीये.
हो आणि आता
आणि आता आम्ही निघालेलो आहे जरा कोणाला तरी भेटण्यासाठी, जे की हिनाताईचे सरप्राईज देणार आहे.
त्यांना डायरेक्ट आपण सरप्राईज देणार आहे.
तर आम्ही आता निघालेलो, दाजी सोडवायला येणार, म्हणजेच माझे मिस्टर आम्हाला सोडवायला येणार आहेत.
हो
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन कोण असेल चॅनलला तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका. पूनम ताई, आता आपण कशाने जायचंय मला सांगा.
आपण बैलगाडीने जाऊ, तुम्ही म्हणता ना त्याने जाऊ, <laughs> एस टीने जाऊ, रेल्वेने जाऊ.
बैल थांबा,
हम्म.
व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता आम्ही कोणाला भेटायला जाणार आहे त्यांना सांगितलेलं वगैरे काही नाहीये.
हम्म. आणि अजिबात अजिबात हिनाताईच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं नाही, लाईक करायचं आणि कमेंट पण करायची.
मग कोणाला करायची? तुम्हाला. व्हिडिओ माझा इथं बघा आणि पूनम त्याला कमेंट करा.
कॉमेडी केली थोडीशी. तर चला हिनाताईच्या मागे बसते
हा माझ्या माझ्या तर हे बघा जत्रा आम्ही कशात आम्हाला चालले, आमची ट्री बघितलं का?
माझी मम्मी दिसा ना पण
हे आहे पूनम मॅडमची गाडी. कुठं आहे पूनम ताई? कोण दिसते का? दिसतंय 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 दिसतंय. हा
ही मैत्रीण माझी.
कोणती?
आता मागे गेली.
बरोबर आहे बरोबर आहे.
हा बाई, जिथं तिथं ब्लॉग सावकाश जा.
किती वाजता येणार आहे आता? किती वाजता येणार आहे?
तुमच्यामुळं हमारी जुदाई हो गई ना. तर चला आता निघालो
सोडले आता दाजीने आम्हाला इथे आणि आता इथून जाणार आहे पुढे. तर हा हायवे आहे, कुठला हायवे हा आहे का हा?
सोलापूर पुणे हायवे.
तर एक पाचच मिनिटात आम्ही तिथं पोहोचतोय. तर थांबलोय आम्ही इथं बराच वेळ, पण इथं काय गाडी भेटना का बस भेटना काय. चाललोय आता सरप्राईज असं असली कसली सरप्राईज असं वाटलं.
माग सर
आता त्यांना फोन करूनच आता विचारावं. पूनम ताई आहेत माझ्या बरोबर आहे का?
आहे की बाई गाडी थांबा ना या,
गाडी थांबत नाहीये, एवढा मोठा हायवे
लय बोर झाले. आणि गाडी थांबती, फोर व्हीलर वाले थांबतात, पण भीती वाटते सध्या. सध्या तो स्वारगेटला ते झाल्यापासून भीती वाटते. किती माणूस धाडशी असू द्या, पण थोडीशी सावधानगिरी बाळगणं हे खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याच्यामुळं एक फोर व्हीलर थांबला होता, आपण त्याच्यावर अंदाज नाही लावू शकत, पण नकोय रिस्क घेणं हे चुकीचं आहे.
सुनसुनाट हायवे आहे,
विश्वास कोणावरती ठेवणं चुकीचं आहे, त्याच्यामुळं नको कोणावर विश्वास नाही, आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवायचा आणि आपल्याला तिथं सेफ वाटन त्या गाडीमध्ये जायचं.
चुकीचं आहे. हा सरकारी गाडीने जाऊया.
हा
तर जिथं जायचं होतं ना आपल्याला ते आपण पोहोचलेलो आहे. आणि हे समोर जे हॉटेल दिसत आहे तिथं जाऊन आपल्याला सरप्राईज द्यायचा आहे.
ए, इकडे बघा बाबाड्या.
तर आता तिकडे जायचंय. तिथं आहेत आपले युट्यूबर आहेत, त्यांना भेटण्यासाठी आपण आलेलो आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघूया आता काय काय म्हणजे
करते सेव तुम्हाला Heena Shaikh.
पूनमताई आहेत माझ्या बरोबर. हे जे दादा आहेत त्यांनी आम्हाला ह्या पिकअप मध्ये आणून सोडलेलं आहेत.
तुम्हाला कॅप्शन मध्ये टाकते.
तर आता चाललेलं आहे बरं का, त्यांना पण खूप आनंद होणार आहे. तर हे आहे त्यांचं बोर्ड सुद्धा जुनाच आहे, हाय का?
आणि पाण्याचा वास लय भारी येतो.
म्हणजे त्यांचे व्हिडिओ भरपूर व्हायरल आहेत, त्या त्यांचे व्हिडिओ युट्यूबला आहेत, खूप छान असतात. हे सगळं फुल भरलेलं असतं संध्याकाळच्या वेळेत. तिकडून जाऊया का आपण?
चल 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 चल.
साहेब आहेत का हॉटेलचे?
हॅलो,
हॉटेलचे मालक आहेत का?
हा पोचले की मला आताच पोचले, एवढे पोचले.
चला आता हॉटेलचे मालक आहेत बरं का. तर बघूया. छान आहे छोटंसं गार्डन वगैरे मस्त आहे, पाणी मारलेलं आहे त्याच्यामुळे सुगंध सुगंध मातीचा भरपूर भारी वाटतंय. हे बघा, हे गुरु नानक फॅमिली रेस्टॉरंट. तर हे हॉटेल आहे त्यांचं.
जे दादांना भेटायला आलो आणि त्यांनी ओळखलंच नाही. त्यांना इतकं म्हणजे इतकं शॉक बसला ना, ओळखलंच नाही. म्हणजे ते बघतच बसले ना की आहे तरी कोण आपल्यावरती कॅमेरा मारत आहे. त्यांना एक खूप आश्चर्य वाटलं आणि ते पटदिशी उठले.
काय राव तुम्ही असं असतं, आम्ही एवढे लांबून आलोय.
खूप हसलो आम्ही.
हे बघा, आता तर ओळखलं का? ओळखलं का? निवांत झोपलेत हाय का? म्हणजे आमची काय, म्हणजे आमच्या सेलिब्रिटी.
बघा, कराडवरून लोक इथं आल्या, किती लांबून इथं येत आहेत.
हा
म्हणजे इथं प्रेमाची माणसं आहे आणि ही अशी लोक कराडवरून अचानक न सांगता आल्याच्या नंतर न झोपेतून उठलेल्या माणसाने काय उत्तर द्यावं?
काय उत्तर द्यावं, अवघड आहे. विचारत विचारत आलोय आम्ही, माहितीये का?
कस काय सगळ्यांना माहिती आहे माझं हॉटेल. तुम्ही आलात, बरं वाटलं, खूप छान आनंद झाला.
मॅडम कुठे आहेत?
घरी सकाळीच येऊन गेलेत. सकाळी हिशोब हा ते अष्टविनायकच्या ट्रिपचे.
होय का? तुम्ही अंदाज लावला होता का आम्ही येऊ म्हणून?
नाही, असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की तुम्ही हॉटेलला येताल, तुमची हॉटेलला भेट होईल असं मनातही नव्हतं आणि स्वप्नातही नव्हतं.
नाही का?
परंतु तुम्ही आलात ह्याचा फार आनंद आहे. आणि अचानक असा धक्का बसला की मी झोपेतून उठलो आणि समोरनं कॅमेरा चालू आहे.
म्हणजे तुम्ही ओळखलंच नाही का?
मी सुरुवातीला ओळखलंच नाही की कॅमेरा घेऊन कोण आले नेमकं, त्याच्यामुळे थोडंसं घाबरलो ना, घाबरून गेलो पूर्णपणे.
म्हटलं डायरेक्ट जायचं, फोन करायचा नाही.
कारण म्हणलं कॅमेरा माझ्यावरती तो पण कोण चालू केलाय असा.
हो का?
हो
गुरु नानक पंजाबी धाबा असं नाव आहे यांच्या हॉटेलचं. पूनमताई आलेले आहेत.
आलेलं आहे मी म्हणजे मी तुम्हाला आणले.
हा, क्या
पूनमताई आणि मी आम्ही दोघी जण आलेलो आहे.
बा काय कमाल आहे का नाही म्हणजे पूनम ताई आले.
म्हटलं आता
गायिका, खूप उत्कृष्ट गायिका आहे.
मी म्हटलं आता पूनमताईकडे आलोय तर आता डायरेक्ट म्हटलं स्वातीताई आणि शिवाजी ननावरे यांना सरप्राईज.
सरप्राईज द्यावा, पण त्यांना मला अचानक धक्का बसला.
त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, ते झोपेतून काही उठलेच नाही.
परत झोपले.
झोपले असते का?
मग काय तुम्हाला बघून.
अवघड आहे.